आज आम्ही निघालो होतो गावी आणि हा आहे गावचा रस्ता,
तरी या इडीच्या काट्या अशा मध्येच
काट्या तोडायला लागतील.
म्हणजे दोन्ही गावांच्या मध्ये जो रस्ता आहे तो. आणि मग इकडे नंतर आम्ही कच्च्या रस्त्याला लागलो. तर आमच्या गावाकडे जाताना हा रस्ता लागतो. तर आता घराजवळ पोहोचलोय आणि हे पहा, आता गाडीने टर्न घेतला.
गाडी तर तुला साईडला लावायला लागणार ना.
हे आहे घर. काय शोधिती बाई?
चावी. तुला वाटलं.
सर्वांना नमस्कार. आज आम्ही आलोय घरी, गावी, गावच्या घरी.
झाली सुरुवात, झाली सुरुवात.
तर हे पहा, घराला कुलूप आहे आणि बाई चावी शोधतीये. हे आहे गावचं घर बाईचं आणि त्यांचं. नारळाची झाडं. आणि आज ह्या आंब्याच्या कैऱ्या तोडायच्या आहेत.
या बाजूला कैरीच नाही राहिली.
हे बघा, ह्या आंब्याला खूप छान कैऱ्या आहेत.
बरोबर बरोबर. या फांदीला बेरूड लागलं होतं, एवढी साल आली आतून, काहीच नाही.
काय नाही गवत रे, उघडत नाही ना, गंजले जरा.
इकडं आपली एक पट्टी होती लय मोठी, ती पट्टी आतमध्ये काय अशी अशी पट्टी अशी पट्टी नव्हती का लांब?
आतमध्ये ठेवल्या. आतमध्ये ठेवल्या.
गेट उघडल्यानंतर पाहिलं सगळीकडे अंगणामध्ये असं गवत झालेलं होतं आणि माणसं नाही राहायला म्हटल्यावर गवत हे नेहमीच होतं. पावसाळ्यात त्यातल्या त्यात ते जास्तच होतं. सर्व ड्रॅगन फ्रूट्सचे जे झाडं होते तेही गेटच्या आतमध्ये आलेले होते तुरे, आणि त्यांना पण फळ फुलं आलेले होते. तर इथे जो छोटासा पॅसेज आहे यामध्ये पण गवत झालेलं होतं. हे पहा, आणि बरंच वाढलेलं होतं हे गवत. आणि हे ड्रॅगन फ्रूट्सला काटे पण असतात, तर ते सगळे आतमध्ये आलेले होते, कारण त्यांना पाणी नाही लागत, पण ते आपोआप ही झाडं वाढतात आणि त्यामुळे ते आतमध्ये आले खूप जास्त. म्हणजे ही जी तारेचं कंपाऊंड केलेलं आहे ते तारे वाटून पण आतमध्ये आले आणि असे कांडे त्याचे खूप मोठे मोठे झाले. तर माझी आई ते म्हणत होती आतून तोडून टाकूया आणि थोडेसे बाहेरून काढून टाकूया, म्हणजे गेटची तार तुटणार नाही. आणि हे ड्रॅगन फ्रूट्स माझ्या वडिलांनी लावले होते, परंतु लावल्यानंतर दोन तीन वर्षच याची फळं जी आहेत ती खायला भेटली त्यांना, आणि त्यानंतर तुम्हाला माहीतच आहे काय झालं. तर आज आम्ही खूप दिवसातून घरी आलो होतो. म्हणजे माझा भाऊ आणि आई यात्रेनिमित्त दीड महिन्यापूर्वी आले होते, पण ते फक्त अर्धा तास आले. त्यांनी साफसफाई काही केली नव्हती. आणि हा बसलेला आहे हा माझा चुलत भाऊ आहे, याच्याकडेच सर्व शेती आहे आप्पांची.
तर काही अंगणामध्ये गवत नव्हतं तर ते गवत त्याने काढलं होतं, कारण पोर्चमध्ये सगळ्या गव्हाच्या गोण्या ठेवलेल्या आहेत त्याने आणि त्या वाळवायच्या होत्या, मग त्या अंगणामध्ये टाकायच्या होत्या, म्हणून त्यांनी बऱ्यापैकी अंगण साफ केलं होतं. तर या गव्हाच्या गोण्या त्याच्याच आहे आणि त्याने या पोर्चमध्ये आपल्या ठेवलेल्या आहेत.
उघडलं. येतो का रे तो माणूस?
हे बघा, इथं सगळं शेतामध्ये हा ऊस आहे. त्यानंतर इकडे पण या शेतामध्ये काय लावले, टोमॅटो दिसतात ते, टोमॅटो, हे टोमॅटो आहे. आणि पुढे पण हा कोणता मल्चिंग पेपर टाकून पण काय टोमॅटो आहेत. हे पुढचं शेत आहे. अगं काय करते तू झाडांमध्ये? बाई काय करते तू? तू डोक्यावरचं फडकं बाजूला घे ना. वांगे तोडले तिने. आणि इकडे ऊन आहे ना, फार कडक पडले, जबरदस्त ऊन आहे. आणि अण्णाने इकडं हे बघा, हे सगळे ड्रॅगन फ्रुट्सचे झाडं बऱ्यापैकी तोडले, गेटच्या आतमध्ये आले होते, फार काट्या टोचत होत्या त्यांच्या. बरोबर आहे का नाही? लागली खांदे बिंदे दुखायला ते गवत काढताना.
मग तिशी कुठे नाही परत कुठे ते फडकं दे इकडं.
आतमध्ये ठेवली का बरं?
नाही ते खोरपेने
फटकं लागत मला ते ते पत्र झाडायला त्याच्यात पाहिलं कसं झालं इथं.
मरू दे, नको झाडीत बसू.
हा आपण यायचं तसंच जायचं, मरू दे स- मरू दे. आणि इकडे ते फडकं माझा चाल तोंडाला बांधाय.
अगं नको ग, सर्दी होईन तुला परत त्या धुळीने. जाऊ दे, राहू दे, तिनं दाग आल्यावर तिच्याकडून तेवढं झाडून घे.
ती मोकळी नाही, तिला एवढं आवराय सोपं नाही. नंदाका आल्यावर नंदाका जाडी एवढं आपण चाललो का चालली तशी, तिला काही चार हात नाही.
नको झाडू ग बाई, आजारी पडशील ग, कशाला हे करती, राहून दे. मी आता बसले इथं मस्तपैकी खुर्चीवर आणि मी फक्त व्हिडिओज काढणार आहे आज तुम्हाला दाखवायला, कारण बाई म्हणत होती गवत काढ, पण माझ्याच्याने काही शक्य नाही आहे ते गवत काढणं, खूप काढायला कठीण काम आहे आणि बरेच दिवसापासून मी गवत काढलंच नाही. ऊन तर खूप आहे, म्हणजे बाहेर उन्हाकडे बघूशी सुद्धा वाटत नाही, त्यामुळे त्यामुळे मी हा चष्मा सुद्धा घातलाय. फार डार्क नाही पण थोडंसं शॅडो टाईप दिसतं. म्हणजे घरातलं थोडीशी झाडझूड केली, घर खूप खराब झालं होतं, सगळं स्वच्छ झाडून काढलं. आणि तुम्हाला आता मी किती स्वच्छ घर झाडले ते दाखवते. हा हॉल, किचन आणि बेडरूम मी झाडून घेतलं स्वच्छ आणि बसली आता. गवत काय मी काढणार नाही, बाईचं चाललंय गवत काढ आणि ती गवत काढते.
धार नाही ना असं तोंडाला.
घर असं स्वच्छ सगळं झाडून घेतलं आणि हे सगळं झाकलेलंच आहे. हे पहा, हे सगळं स्वच्छ मी आता असं झाडून घेतलं. हे किचन आहे, किचनमध्ये भांडे वगैरे सगळं झाकून ठेवलेलं आहे. हे थोडेफार डब्बे वगैरे आहेत मांडणीला लावलेले, म्हणजे सगळं काही झाकलं नाही. इथे तसं थोडंसं आहे हे असं. हा दरवाजा काही उघडलाच नाही यावेळेस. आणि सगळीकडे स्वच्छता केली मी आता, म्हणजे झाडलं तरी पण खूप स्वच्छ झालं. आणि ही आपली बेडरूम आहे, तर या बेडरूमवरचं पण हे असं आहे, हे पण असं झाकून ठेवलेलं आहे.
मग खाली यावं लागत तेव्हा येते.
पाहिलं
हा, आणि तुमचं करेले जाळी असेल, आमचं काय काय लाकूड लुकड उभी करते ते पडायचे खाली. लताला सुट्टी असेल आता काय?
हा, नाही सुट्टी होत.
हा, शनिवारी सुट्टी राहते.
हा.
आम्ही गावी गेल्यानंतर माझी काकू बाईला आणि त्यांना भेटायला आली होती आणि इथं त्यांच्या गप्पा चालल्या होत्या आणि वरती झाडाचे आंबे पण काढायचे चालले होते. तर ऊन फार पडलेलं होतं, बाहेर गवत काढताच येत नव्हतं, त्यामुळे बाई बसली होती काकूजवळ. आणि ते जे आंबे आहेत ते असे गोण्यांमध्ये तोडून ठेवले होते. तर हे तीन अर्धे अर्धी गोणी आंबे तोडून ठेवले आणि पुढचे आंबे दुसऱ्या दिवशी तोडणार होतो.
पहिला पदर घेतात. आ?
हा?
पहिले पदर घेतात तुम्ही.
पहिला पत्र अगं
नाही, हे कपडे कुठं होते ग?
वेगळेच घातलेत आज.
घरात होते ते.
नाही.
पहिला ना पदर पडायचं नाव ठेवत होती. काही बाई बाई त्याला किंवा पदर नाही वाना घालून तर गडी माणसातून चालले का काय फुगीर बाई गडी माणसातून वाना घालून चालली.
काय आता हिच्या फोटो काढायचा.
आणि आता काकू,
आता काय नाही,
काकू,
तिला नाही ऐकू येत.
आणि आता कसं आहे? आता कसं आहे?
आता काय दिसून दिस बदलत चालली बाई कला दिसून दिस.
कला बदलत चालली.
हा, दिसून दिस काय
हा, हे दोन हिरो.
पण
तुळसा.
हा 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 याच त्याला काम राहतं, नातवंड राहते सांभाळायला.
नातवंड राहत्यात आणि घरी म्हातारे माणसं अशा ठेप ठाप राहते, जनावर ढोर राहत्यात.
तुला ऐकू नाही ना येत, त्यांना ऐकू येईन तुला.
असं का? खरं.
हा, पाय आता तिच्या संग बोल बरं, ऐकू येते का नाही?
खायला घरचं आवरलं का त्यांना खायला काढायचं.
जनावर किती आहे असे?
मग काय आता ते
आख्या फुटून गेल्या. आणि या बाई याच्यामध्ये इतकं गावात होतंय ना बाई, पानकळ्या दोन चार बारी आम्हाला गावात होते.
ये बाई किती मुंगी आहेत.
घरात मुंग्या येत त्या बाहेर.
आता राहिला असले ठेप राहते. आता नसलं तरी पडतील.
आणि आता हे सोन्यासारखं उठले तर एवढं बंदोबस्त केलं.
आता तुम्ही दोघींनी काय करावं येईल ना?
किती हो? कोण मोठा असेल?
हा?
दगडाला कुणी
कोण मोठा असेल तुमच्यामध्ये?
मात कोणीच मोठं नाही, मीच मोठी आहे.
हावसाय.
त्या दिवशी रबाताच्या काही गेले म्हणतो तू तुझा मोठी राहिली आमच्या मध्ये.
आता वय झालं झालं जास्त उगाच मामाची नाही आता
हा ना,
सांगितलं नाही तुला.
म्हणलं
सगळ्यात मोठं.
हा, मग म्हणलं बरं झालं.
जर पता नाणी आहे ना तुम्हाला ती तुझ्याच माग. दोन तीन महिने झाले होते मा.
शंकर केलं का?
हा, शंकर.
आणि आता तर का महिना झाला तेव्हा नुसती चक्कर यायची. दीड पंधरा तीन वार आली बाई. आणि मग का संतो आला, म्हणतो बाई यायचं का आता? तर म्हणलं हा मला यायचंच आहे. तिनं अगोदर सकाळचा फोन केला, म्हणजे आंबरसाला ये. तर मला जायचंच होतं. मग संत म्हणला चाल बाई. मग बाराशे रुपये घातले एका दिवसात. दोन सलाईन लावले, गोळ्या औषधं घेतले.
जाऊ बाई, ते पैसे गेले, पण मग आता जीवाचं पैसे पैसे काय आपण का?
अगं बाराशे रुपये, पण मला किती खर्च करतोय त्याला विचार.
हा चालूच आहे बाई.
आता ऍडमिट केलं तर तो सासरा गेले होतं, किती बिल आलं तरी भाऊ?
आणि मग आला या बाई बीपीच्या गोळी चालू आहे, तुला रक्त पातळायची गोळी चालू आहे, हातापायांवरल्या गोळ्या चालू आहेत. मला मी बिन गोळ्यांची नाही राहिली आता. हा नाही तर काय आपली एक काय होतं आपल्याला भाकर खायची काम करायचे.
काहीच नाही, काहीच नाही.
हा भाकर चवाची मिळत नव्हती त्या टायमाला. म्हणजे नाही अशी काय म्हणते. हा
जा.
आता घर भरलं, तोंड भरलं, आता खाता येईल.
तोंड आता नाही. आता एवढं काय खाल्लं का झाली बाई जळजळ, लागलं आमक व्हायला, लागलं बाई आमक व्हायला, अशी गंमत होती आता. आता नाही चव.
आठ नऊ वाजले होते बाई.
हे पहा इथं कसे सगळे कामाला लागलेत आम्ही. आणि मी सुद्धा आता गवत काढणार आहे बरं का, पण म्हटलं चला आता तुम्हाला दाखवूयात. हे पहा
हा, काढ काढ सावलीला, परत सावलीला ये.
मोठी बाई इथं गवत काढी ती. सगळे आम्ही काम करतोय सध्या. मी पण आता खुरपती, हे एवढं झाडून घेतलं मी. आता किती स्वच्छ दिसायला लागलं. आ हे पहा इकडे सगळं स्वच्छ केलं आम्ही, सगळं गवत काढलं आणि हे सगळं गवत मी काढलं बरं का. ह्या हा ही जी बोळा आहे ना यामधलं सगळं गवत मी काढलं खुरप्याने. कॅमेरा धरायलाच कोणी नव्हतं मोबाईल, त्यामुळं नाही दाखवलं. आता हे सगळं स्वच्छ असं झाडून घेणार आहे. हा ना, हे बघा आता हे सगळं असं स्वच्छ आवरलं आम्ही आणि आता चाललो. एकदम छान झालं टकाटक मस्त.
आम्ही आता मस्तपैकी वडे खातोय. खूप थकलोय आणि भूक लागली म्हणून वडेच आणले. तर आमच्याकडे त्रिकोणी पाववडा कसा मिळतो तुम्हाला दाखवते हा. आणि या तुम्ही पण वडे खायला. खातोय आमची दीदी.
इकडं लय तेलकट नाही काय बरं. नाही तर काय करा अशी भाऊ
असे वडे आहेत आमच्याकडे त्रिकोणी वडे आणि त्यासोबत हे असं पातळ बेसन मिळतं. छान आहे. या सगळेजण वडे खायला.
वडे खायला या.
वडे खायला या. मग खायला तर वडे खातोय.